चोपडा शासकीय वसतिगृहातील अल्पवयीन विद्यार्थिनी गरोदर, पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल, आरोपीस अटक. चोपड्यात शिरपूर तालुक्यातील एका गावातील 17 वर्षीय अल्पवयीन मुलीवर चोपडा येथे 2 वर्षापासून लैंगिक अत्याचार होत असल्याचे उघडकीस आले आहे. पीडित मुलीचे पोटदुखीमुळे दवाखान्यात उपचारासाठी दाखल केल्यावर ती गरोदर असल्याची माहिती समोर आली आहे. पीडितेच्या तक्रारीवरून चोपडा शहर पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला असून आरोपीस ताब्यात घेण्यात आले आहे. पोलीस सूत्रांकडून प्राप्त माहितीनुसार शिरपूर तालुक्यातील एक अल्पवयीन मुलगी चोपडा येथे 12वीच्या वर्गात शिक्षण घेत आहे. त्या अल्पवयीन मुलीवर अविनाश वेस्ता पावरा याने जानेवारी 2023 मध्ये चोपडा शहरातील शिरपूर रोडवरील एका हॉस्पिटलच्या मागे राहत असलेल्या पीडितेच्या मैत्रिणीच्या रूमवर चार वेळेस तसेच 26 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास शिरपूर रोडलगत असलेल्या हरेश्वर मंदिराच्या पाठीमागे झाडाझुडपांमध्ये पीडितेवर लैंगिक अत्याचार केल्याचे पीडितेने म्हटले आहे. या प्रकरणी पीडितेच्या तक्रारीवरून अविनाश वेस्ता पावरा, राहणार अंमलवाडी, पोस्ट उमर्टी, तालुका चोपडा याच्या विरोधात चोपडा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन परदेशी हे करत आहेत.